Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली, चहा वगैरे झाला आहे आमचा आणि आता मी स्वयंपाकाची तयारी करते. आणि आज मला बनवायची आहे काळी मटकीची भाजी, कारण सगळ्यांची फरमाईश आहे की काळी मटकी बनवायची आहे. कारण आमच्या घरात बाकी लाल मटकीपेक्षा पण काळी मटकी जास्त आवडते, म्हणजे काळी भाजीच आवडते जास्त. तर चला मस्तपैकी काळी मटकी बनवते. आणि आत्यांना तर सोमवार आहे, तर त्यांना खिचडी बनवायची आहे. तिथं मसाला वगैरे भाजून घेते. हे बघा, मस्त अशी मटकीची भाजी रेडी आहे आणि आज जास्त बनवली आहे, कारण त्या दिवशी आमची काळी भाजी जर आम्हाला अपुरी आली होती, त्यामुळे आज जास्त बनवली. सगळे जास्त खातात काळी भाजी असल्यावर. बाजरीची भाकर अशी फुगली का मला लई मज्जा वाटते बाजरीची भाकरी करायला. पहिले जोपर्यंत येत नव्हतं तेव्हा असं वाटायचं बाजरीच्या भाकरीच करू नये. आता येताना आता असं वाटतं सारख्या बाजरीच्या भाकरी कराव्या. आत्यान ते किराणा सेपरेट करते, रात्रीचा किराणा मी आत्ता काढला. आणि गिफ्ट काय भेटले आत्या?
चटया.
हा, जिथे आम्ही किराणा घेतला तिथे चटाया भेटल्या आम्हाला. कुठे बघा, 2 चटाया गिफ्ट भेटल्या आम्हाला. आत्या त्यांना म्हणे आम्ही चौघ जण नाही, 2 नाही 4 द्या म्हणे. माझं बाकीचं तर काम आवरले. आता करंजीसाठी खोबरं किसायचंय. आता अजून 8 एक दिवस आहे, पण थोडं थोडं करून ठेवतो, म्हणजे खोबरं वगैरे असं किसून ठेवतो, मग करू 2-3 दिवसांनी. उद्या तर आम्हाला जायचं आहे कानाला बघायला, सगळ्या लेडीज घेऊन कानाला बघायला जायचं आहे. तर उद्या नंतर परवापासून करू आम्ही स्टार्ट दिवाळीचं फराळ.
लय काम लय.
कॅमेरा ऑन झाला का तुम्हाला लय काम राहत. आम्ही खोबरं किसू राहिलो म्हणून दादांनी त्यांना भाजी सांगितली, तर म्हणताय लय काम आहे. चला खोबरं तर किसून झाले, आता आराम करते थोडा वेळ. जरा सर्दी झाल्यासारखं वाटतंय, घसा दुखतोय, अजून झाली तर नाही प्रॉपर, पण घसा दुखतोय. आणि हे जे आमचे बॉक्स आहे मेकअपसाठी आम्ही ज्याच्यावर बसतो ते मी असे उलटे करून ठेवले, कारण ते फर्निचरला किडे लागते ना, तर ते उन्हात ठेवले तर किडे नाही होत त्याला, म्हणून तसे ठेवले मी ते. कारण आता बऱ्यापैकी आमचे फर्निचरचे किडकं कमी झाले. आणि दादांच्या रूमला पण तो एक बॉक्स बनवला होता जेव्हा आमचं फर्निचर बनवलं तेव्हा, तर नव्या फर्निचरचाच दोष येतो, तर त्या फर्निचरला त्यांच्या रूममध्ये पण किडकं व्हायला लागले होते, म्हणून आता ते बॉक्स मी उन्हात ठेवले. काय करते? हां,
ते फिट केलं ना, ते तोडलं होतं ना.
काय मी नव्हतं तोडलं, तुम्हीच काल रात्री ते पडद्याचं ते काढलं आणि ते ढिल्लं झालं, त्याचे जे कडाचे ते स्क्रू आहे ना ते ढिल्ले झाले. खरं सांगा.
तुझे आवडून देतोस का?
नाही,
तुझे ढिल्ले वहिले.
माय बरोबर बॅकच आहे, पाहू तुमचेच आवडते थोडं.
मा फिट आहे एकदम दिमाग.
सांगा बाबा त्यांना कोणाचा फिट आहे.
ए थकतो पण बरं का, 2 स्क्रू आवळायला जीव गेला माझा.
एवढे थकले तुम्ही?
रिस्पेक्ट वाढला माझा फिटिंग वगैरे करणाऱ्या लोकांचा.
स्क्रू आवळण्या आवळ्या
ते अरे ढिल्ला झाला बहुतेक, थांब, ढिल्ला झाला, ढिल्ला झाला.
स्क्रू आवळणाऱ्या
दुसऱ्या बाजूला आवळला मी, ते फंबल व्हायला लागला ना तुझं.
स्क्रू आवळणाऱ्यांचं म्हणायचंय मला.
चुकीचा स्क्रू आवळून दिला मी. थांब थोडा ढिल्ला करू दे, ढिल्ला करू दे.
नाही बरोबर, नाही बरोबर आहे. स्क्रू आवळणाऱ्यांचा असं म्हणायचं असतं. थोडं झालं जीप
हा ते स्क्रू आवळल्यामुळेच झालं ना थोडं.
काय स्लीप ऑफ टंग ना,
बाबा इंग्लिश बाबा,
तसं काहीतरी झालं. येतं मला थोडं थोडं. तुम्हाला काय वाटतं मला काहीच येत नाही का?
New English school.
New English स्कूलची स्टुडंट आहे ना मी, मला थोडं थोडं तर येणारच. तुम्हाला थोडं जास्त येत असेल, मला थोडं कमी येतं.
मला येतच नाही, मराठी मीडियम.
मग मराठी वाचून दाखव बरं एक पान पूर्ण असं फडा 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 फडा.
फाडा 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 फाडून दाखवू शकतो मी.
<laughs>
जाय ना, काय कॉन्टेंट घ्यायला आली इथं.
झोपायचं आहे आता मला.
झालं खोबरं किसून?
हो, 2 वाट्या, अर्धा डबा खोबरं किसलं,
2 वाट्या किसल्या असतील. सगळ्या वाट्या किसल्या.
एक वाटी किसून दाखवा मला. लागलं मला इथे आबा, हे बघ इथे लागलं,
सरी सांगून आलो होतो ना मी,
नख निघालं नख. अहो लई 4-5 वाट्या लई चांगल्या निघाल्या हो, पण शेवटच्या 1-2 वाट्यांचा थोडा गच्च झाला.
आपण कोणतं काम केलं आणि आपल्याला त्या कामाची सही आपल्या अंगावर झाली नाही, असं कधी झालंय का?
<laughs> माझं काम असं आहे माहिती का, मला सांगू का माझं काम कसं आहे?
मला माहिती, त्यांना सांग.
काम केलं ना तर मी त्याची सिग्नेचर हातावर ठेवूनच घेते तेव्हाच, कारण प्रूफ आहे तो.
ये बाय, किती सिग्नेचर असतील ह्या हातावर?
या हातावर नाही, हा डावा हात आहे ना.
या हातावर
थांबा हे धरा, आपण चटके म्हणून. हे बघा, बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला बँगल्स काढून दाखवते.
नुसते सिग्नेचर.
इथं एक आहे, इथं एक आहे, परत इथं आहे, इथं 2-3 आहे बरं का. हा तो लय मोठा बसला होता, एक वर्ष म्हणजे आता रेवाच्या बड्डे दिवशी बसला होता. तब्बल मी 8-10 दिवस सगळ्यांपासून लपवून ठेवला होता मी तो चटका. तेव्हा थंडी होती ना, मी स्वेटर घालायचे. मग मी काय करायचे, ते स्वेटरच्या आड लपून ठेवायचे. 4-5 दिवसांनी यांनी पाहिला तो. त्याच्यानंतर 8 दिवसांना तो दिदीनं पाहिला. मग दिदीला म्हणलं शांत बसा, मी तुम्हाला सांगेन काय झालं. त्याच्यावर 2-3 दिवसांनी आत्यानं पाहिला. असं झालं. तो लय मोठा झाला होता का, दवाखान्यात गेलो होतो आपण त्या चटक्यासाठी. जवळजवळ महिना 1.5 महिना तो चटका असा एवढा होता,
इस्त्रीचा चटका होता ना.
इस्त्रीचा बसलेला होता, लय मोठा चटका बसला होता मला. आणि असे छोटे मोठे, एकदा तर बाजरीच्या भाकरी भाजीत होती, चुलीवर बाजरीच्या भाकरी भाजायला बसले, एवढ्या बोटांना चटके बसून घेतले होते. म्हणजे असा आपला इतिहास आहे चटक्यांचा.
बरं, एकदा बसलो माणूस सुधरतो ना, थोडं जपून करतो ना काम.
अहो हे बाई इथं रिसेंटली म्हणजे आता तो जात आलेला आहे, 1-1.5 महिना झाला असेल त्याला, एवढा बसला होता तो. म्हणजे मला नाही चटके बसा द्यावं,
बरं, कोणी म्हणाल अत्याचारच करते हिच्यावर.
चटके बिटके देते. बरं आहे ना, लई काही ताण द्यायला लागला का नवरा असंच करायचं, हे मग मला किती चटके दिलेले म्हणायचं.
त्याच्यामुळे तुम्ही नीट राहतो,
नीट राहते.
म्हणजे काही म्हणत नाही तुला.
आता येत लागलं, अजून कुठं कुठं लागलेलं असेल, पण ते जेव्हा आग होईन ना,
एवढले नको, काय करायचे राहते तुला.
वाढते माही लगेच. आवडते मला नेल पेंट लावली कशी ती छान दिसते. मला ना तुम्हाला सांगू, मी कॉलेजला होते ना, माझी नखं मोठे, त्यांना कायम नेल पेंट आणि हातावर मेहंदी ही मला लागायचीच.
आता का बरं नाही करीत मग?
आता काही लग्न झाल्यानंतर सगळं काही चेंज होतं, आठवत बी नाही त्या गोष्टी.
<laughs>
नेल पेंट लावते तरी बी, असं काही नाही मी, पण मेहंदी बिंदी नाही राहिली आता, एवढा शौक नाही. तर मला लई मेहंदी आवडायची. मी कधी मेहंदी जाऊनच देत नव्हती माझ्या हातावरची, गेली की लगेच काढायची.
तीच.
तीच नाही दुसरी, तुम्ही पाहू शकता माझ्याकडं माझ्या कॉलेजचे जेवढे फोटो आहेत त्याच्यात सगळ्या याच्यात मेहंदी आहे.
हो का?
कॉलेजमध्ये कॉम्पिटिशन होती ना, मी माझ्या स्वतःच्याच हातावर एवढी मेहंदी काढली होती. मेहंदी
जिंकली होती कॉम्पिटिशन. <laughs> मेहंदी काढली तर टीम क्यू सांगू राहिली, कॉम्पिटिशन जिंकली होती का नाही?
किती जण होती त्या कॉम्पिटिशनला,
अरे ते कोणी असू.
काही काही खरंच मेहंदी आर्टिस्ट होते ना. आता मी तर अशीच शिकलेली, काही काहींनी क्लास लावून शिकलेली ना.
मग आता आपला दिवा कुठं लावायचा बळच असं राहत.
कुठं लावायचं म्हणजे जिंकू शकली असती ना तू.
जिंकू शकले असते.
जिंकायचा माइंडसेट नव्हता माझा.
मी सांगू का, मला जिंकायचं माइंडसेट असं काही नाही, जिंकले बी असते, पण ते ना आम्हाला कळलंच नाही. मेहंदी कॉम्पिटिशन मेहंदी होती ना, ते थीम वाईज असं त्यांनी सांगितलं नव्हतं. काही काही पोरींनी थीम वाईज काढली, मग आम्हाला काय माहीत काही थीम वाईज आहे का काय, आम्ही आपली सरसकट मेहंदी काढून दिली.
तुला एक गोष्ट सांगतो,
हां,
अपयशी माणूस ओळखायचा असला ना, म्हणजे
अपयश ही यशाची पहिली पायरी असते.
नाही अपयशी माणूस ओळखायचा असला ना, फक्त बघायचं, जो माणूस कारणं देतो ना तो कधी जिंकत नाही राहत.
तुम्हाला काय म्हणायचं आहे, मी कारण देते का?
आणि मग जिंकली नाही, आम्हाला माहीतच नव्हतं. त्यांनी सांगेल असेल ना, कॉम्पिटिशन दिली, प्रश्नपत्रिकेत तुम्हाला सगळे रूल दिले असतील, तुमचं लक्ष गेलं नाही त्याच्यावर, कॉम्पिटिशनला नाव ठेवू राहिले.
नाही खरंच
हे काय का
जाऊ दे आता, ते जाऊ दे. कॉम्पिटिशन त्याच्यात काय बक्षीस होतं, एक सर्टिफिकेट होतं, दुसरं काहीच नव्हतं.
बक्षीस चिल्लर असू दे ग.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, सर्टिफिकेट ऐका ना, हा कारण समजा तुम्ही, पण सर्टिफिकेट का होईना ते मला बी भेटलं तेवढंच, त्याच्यावर एक नंबर नव्हता लिहिलेला, पण त्याच्यातून मला पैसे आले होते ना मेहंदीतून, म्हणजे मी तिथं सक्सेसच आहे ना काही का होईना.
हे बाय आता याला पण कारण देणंच म्हणते, याला पण कारण
खरं सांगा तुम्हाला काय वाटतं? कॅमेरा धरून कसे उभे होते खरंच इकडं जेन्युनली विचारते यार मी काहीतरी.
काय विचारते जेन्युअनली,
<laughs> जेन्युनली तुम्ही जेन्युनली म्हणले मी, बळच काही बी नाही, खरं सांगा.
जेन्युअनली विचारते खरंच.
म्हणजे मी सक्सेस होते ना त्या गोष्टीतून.
अगं मी तुला एक हे सांगतोय, जो माणूस कारण देतो ना तो शिकत नाही राहत कधी.
मी कारण नाही देते
अरे आता काय <laughs> काय लाज वाटते का काही? स्वतःचं असेसमेंट करायचं नाही, मला कळलं नाही ती कॉम्पिटिशन काय होती.
म्हणजे ना,
जो माणूस स्वतःला करेक्ट करतो ना तोच शिकत राहतो काय.
बरं हारले असन बस का,
हर हे बी आज हेच ते.
पण मी हारले नाही त्या गोष्टीमध्ये. एक मी माझी हॉबी म्हणून मी ते केलं पार्टिसिपेट, ठीक आहे, पण मी आधी मी काहीतरी कमवलंय ना त्याच्यातून थोडंफार.
हां, वहिनींच्या हातावर पण मेहंदी काढली ना.
हां, पण त्यांच्याकडून पैसे नव्हते घेतले, कारण घरच्याच होत्या ना, म्हणजे तेव्हा माहीत नव्हतं का माझं लग्न आहे.
तुला माहिती आहे यांच्याकडून पैसे घ्यायचे, 2000चा फायदा घेऊस तर यांचा एक पोरगाच घेऊन टाकू डायरेक्ट.
पोरगाच डायरेक्ट घेऊ असं काहीच नव्हतं. म्हणजे मला हे माहीत पण नव्हते तोपर्यंत, खरंच माहीत नव्हते हो तुम्ही मला.
माहीत असते तर.
मला माहीतच नव्हतं का तुम्ही पण आहे म्हणून. मला वाटायचं एकच मुलगा आहे काय, असं होतं काही. म्हणजे लॉकडाऊनमध्ये मेहंदी काढायचे मी.
किती रुपये कमवले असतील तू मेहंदीमधून, पूर्ण ओव्हरऑल कलेक्शन तुझं?
ओव्हरऑल कलेक्शन का 3-1 हजार रुपये कमवले असते. तेव्हा कॉलेजला होते ना मी.
चांगली गोष्ट आहे.
तरी मी लई ऑर्डर कॅन्सल केले, कारण कोविड होता आणि मला बाहेर जाऊन देत नव्हते. म्हणजे कसं कोणाकडे गेलं आपल्याला पण होईल, त्याच्यामुळं मला जाऊन नाही दिलं बाहेर. इवन गावात पण आमच्या घरी भीती वाटायची, कारण मला कोविड झाला होता म्हणून.
नाही तर 30,000 कलेक्शन झालं.
नाही तर थोडे जास्त तर कमवलेच असते, पण मग भीती होती.
स्वतःच्या मेहनतीनं कमावलेले पैसेची किंमत जास्त राहते.
हां, जास्तच राहते.
भले ते मेहंदी कॉम्पिटिशन हारून लोकांच्या हातावर मेहंदी काढायला.
ती कॉम्पिटिशन तर लई नंतर झाली, त्याच्या आधी मी पैसे कमवले होते.
ओ my God, म्हणून लोकांनी बंद केलं असेल हे हारलेले.
ती तेव्हा बंद, ती कोणाला माहीत पण नव्हतं. ती छोटी कॉम्पिटिशन होती एकदम. ती कॉम्पिटिशन पाहून आम्हाला परत आमच्या मॅडमने ऑर्डर दिली होती, माहिती आहे का तुम्हाला? आमच्या HOD madam होत्या, त्यांनी
जिंकलेले जास्त पैसे सांगितले.
असं काहीच नाही, त्यांना माहीतच नाही.
कसं नाव?
अहो खरंच, म्हणजे मी मेहंदी काढायची ना, माझी मैत्रीण होती ना पूनम, ती बी मेहंदी काढायची, म्हणजे तिला बी आवड होती मेहंदीची. तर कायम आमच्या हातावर मेहंदी राहायची ना. असंच त्या मॅडमने एकदा पाहिली आमची मेहंदी, मग तिने आम्हाला घरी घेऊन गेली. मग तिच्या हातावर, तिच्या घरी कोणाचं तरी लग्न होतं, तिच्या हातावर आम्ही दोघींनी मेहंदी काढली. तर तिने आम्हाला आहे ना 400-400 रुपये दिले होते. तर HOD madam होती, प्रिन्सिपलची बायको होती, त्याच्यामुळे काही म्हणता आलं नाही. तेव्हा प्रिन्सिपल बी आम्हाला असे हे करायचे, तर नाही तेव्हा लई बोलायचे बरं का, असं एवढी ओळख नव्हती ते. पण जेव्हापासून मेहंदी काढली ना त्यांच्या मॅडमच्या हातावर, तेव्हापासून जरा त्यांचं बी रिस्पेक्ट वाढला होता आमच्याबद्दलचा.
चल जाऊ दे. रेनाउंड मेहंदी आर्टिस्ट आहे म्हणजे.
येस. चला आता झोपायचं आहे. मोबाईल धरून धरून हात दुखायला लागला. <laughs>
कॉन्टेंटसाठी करावं लागतं.
कॉन्टेंटसाठी करावं लागतं.
गावात
आज मला हे चिंग्सचं सूप बनवायचं आहे, म्हणजे काल आम्ही आणलं किराण्यात, बनवून बघू कसं लागतं. सूप बनवलं पण ते काही टेस्टी नाही. काय टेस्ट लागते. मी एकटीनेच ट्राय केलं, मलाच नाही आवडलं तर बाकीच्यांना बी नाही आवडणार, त्याच्यामुळं इथंच ठेवते ते, मी काही तिकडे नेणारच नाही जेवायला. हे दुपारी मला नाव ठेवत होते, माझी जीभ म्हणजे माझी स्लीप ऑफ टंग झाली त्याच्यामुळं. आणि आता हे काय म्हणत होते, नाश्त्यात रस्ता, रस्त्यात नाश्ता,
असं नाही म्हणत, राष्ट्रा नसत्यात.
<laughs> राष्ट्र नाश्त्यात असं झालं होतं. चला श्रीजाकडे चालले मी. श्रीजाला ड्रेस आणलाय काल, तर तो पण द्यायचा आहे. ओय, मीच्या मम्मीनं तर लई पसारा घातला इथं का, कशी कुटू दिसती ही टकलू.
लगेच आणले. अय तरी.